ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे भरभरून प्रेम करत आहात, इतर लोकांपर्यंत, ग्रुपपर्यंत शेअर करत आहात. नागपंचमीचे जे मी उपाययोजना सांगितले भरपूर लोकांनी केले, खूप लोकांचे फोन आले, त्यांनाही समाधान झालं की आपण जे काय विधी केले त्याबद्दलचे खूप लोकांनी कसे करावे याबद्दल सुद्धा कमेंट्स करून विचारलं, त्याबद्दलही धन्यवाद. आपल्या काही शंका असतील तर त्या कळवा, परंतु त्याबरोबर आपलं नावही घाला. आणि जर पत्रिका पाहिजे असेल किंवा आपल्याला पत्रिकेबद्दल मार्गदर्शन हवं असेल तर फोन नंबर दिलेला, आपण फोन करू शकता. परंतु कुठल्याही यूट्यूबच्या मेसेजच्या खाली तुमच्या प्रश्नाची उत्तर आपल्याला मिळणार नाही. आपल्याला आपल्या व्हिडिओच्या खाली जे आपले माझा ॲड्रेस येतोय, माझी जी शाखा आहे गोव्यामध्ये, कारवारला, कुडाळला आणि बेळगावमध्ये, ते या ठिकाणी आपण संपर्क करू शकता. किंवा आपण जर लांब राहत असाल या राज्यापासून किंवा इतर ठिकाणी तर आपण फोनवर संपर्क करू शकता. फोनवरती आपण मेसेज करून आपल्या प्रश्नांची उत्तरं विचारा, मी आपल्याला त्यांचे उत्तर देईन किंवा मार्गदर्शन सुद्धा करेन. ते मार्गदर्शन सशुल्क असेल, त्याची आपल्याला फी भरावी लागेल, याची सुद्धा नोंद घ्या. बाकी आपण जे आपल्याला राशीप्रमाणे काही करायचं असतं, सर्वसाधारणतः ढोबळमनाने जे काही करायचं ते मी आपल्याला रेमेडीज सांगत असतो, परंतु आपल्याला व्यक्तिशः एखादं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर आपण नक्की इथे संपर्क करा. आतापर्यंत हे आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, इतर लोकांपर्यंत ग्रुपमध्ये ही लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या सुद्धा अडचणी काही आहे ते दूर करता येतील, दूर होतील, त्याचे आपल्याला लाभ होतील. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. 12 ते 18 ऑगस्ट 2024 साप्ताहिक राशी भविष्य मेष राशी. या सप्ताहात इतरांना काय वाटेल किंवा इतरांचे मन राखणे किंवा इतरांच्या मनाप्रमाणे वागणे यात वेळ घालवू नका. इतरांचे मन जिंकण्यासाठी, राखण्यासाठी आपण जितका प्रयत्न कराल तितका आपल्याला त्रासच होईल, कारण ते ऐकणार नाही आणि त्यामुळे आपल्या मनशांती ढळण्याची शक्यता आहे. तर स्वतःच्या मनशांतीकरिता किंवा स्वतःच्या शांतीकरिता जे काही निर्णय घ्यावे लागतील ते आपण या सप्ताहात ठामपणे घेऊ शकता. परंतु दुसऱ्याला काहीतरी बरं वाटावं याच्यासाठी आपण जर काही करायला लागलात किंवा करत असाल दुसऱ्यांचं मन राखण्यासाठी, परंतु त्यातून आपल्याला समाधान होत नाहीये किंवा होणार नाहीये, तर अशा गोष्टीत वेळ घालवायला जाऊ नका.
दुसऱ्यांना इम्प्रेस करण्यात वेळ घालवू नका, थोडक्यात तुम्हाला तेच सांगायचं आहे. परंतु इतके सक्षम व्हा, हे निर्णय घेताना दुसऱ्याला इम्प्रेस करायचं नाही किंवा दुसऱ्याच्या मनाविरुद्ध नाहीये, कारण आपल्या मनाला जे काही वाटतंय ते योग्य करण्यासाठी, तर ते काही करायचं याच्यासाठी आपण स्वतः आधी सक्षम व्हा. नाही एखादा निर्णय घ्यायचा किंवा एखादी गोष्ट करायची, दुसऱ्यावर अवलंबून राहायचं आहे आणि त्याच्यावर समोरील व्यक्तीवर अवलंबून राहून आपल्याला जर करायचं आहे तर ते आपल्याला करताच येणार नाही, कारण ती समोरील व्यक्ती त्याच्या मनात जे आहे किंवा त्याला जसं करायचं तेच करण्यासाठी किंवा तेच घडवून घेण्यासाठी आपल्याकडनं ते प्रयत्न करतील किंवा आपल्याला ते करायला भाग पाडतील. त्यांची मदत लागू नये किंवा त्यांच्या म्हणण्यानुसारच आपलं मनाविरुद्ध वागून करण्यासाठी जो त्रास होतोय तो करू नका. त्याच्यासाठी स्वतः आधी सक्षम व्हा, म्हणजे आपले निर्णय आपल्याला घेता येतील, इतकंच मला सांगायचं आहे. आलेल्या कुठल्याही कठीण परिस्थितीला आपण धैर्याने या सप्ताहात सामोरे जाऊ शकता किंबहुना पुढेही जाऊ शकता, परंतु धैर्याने सामोरे जायचं आहे, त्यावर आपण मात करू शकाल इतकी शक्ती व आत्मविश्वास मिळण्याचा आपण नक्की प्रयत्न करायला हवा. इतकी तरी शक्ती आपल्याला मिळायला पाहिजे किंवा इतका आत्मविश्वास तरी व्हायला पाहिजे जेणेकरून आपण सक्षम आहात हे आपल्या मनाला तरी पटायला पाहिजे. त्यासाठी प्रयत्न करा. आपण काय करताय, प्रत्येक वेळी दुसऱ्याची मदत किंवा दुसऱ्याच्या कुबडीवरती खांद्यावरती हात ठेवून किंवा दुसऱ्याचा सहकार्य घेऊनच सतत जर चालण्याचा प्रयत्न करत आहात किंवा चालत आहात तर पुढे जाऊन ते आपल्याला अपंगत्व येऊ शकते किंवा आपण अपंग व्हाल त्यामुळे, आणि आपलं स्वतःचं असं काहीच अस्तित्व राहणार नाही किंवा स्वतःचं मतच मांडता येणार नाही. यासाठी सक्षम व्हा, सक्षम होण्यासाठी प्रयत्न करा. इतरांची मनं राखूनच फक्त काम करायचं असेल तर ते सध्या करू नका, याकडे लक्ष द्या. थोडक्यात मला काय सांगायचं आहे तुमच्या लक्षात आलेलं आहे, तर ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहे 17 आणि 18, शुभ अंक असणारे 8 आणि रंग असणारे राखाडी. या सप्ताहात आपल्याला हा उपाय करायचा आहे की येणारे जो आता सोमवार आहे जो 12 तारखेला किंवा त्या 12 तारखेच्या नाही करता आला तर पुढच्या 19 तारखेच्या सोमवारी सुद्धा आपण तो उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, तर एखाद्या शंकराच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे. तर अभिषेकासाठी काय घ्यायचंय, तर तांब्यावर पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये गूळ मिश्रित करा. गूळ असतं ते पातळ करा जेणेकरून ते पाण्यात पातळ होईल आणि अभिषेक पात्रातून शंकराच्या पिंडीवर सतत धारा पडेल. याप्रमाणे ते गूळ पातळ करून घ्या. अथवा अभिषेक पात्र नसेल तिथे लावलेलं आणि आपल्याला डायरेक्ट घालायचं असेल तरी आपण घालू शकता, परंतु ते गूळ पातळ होणं खूप गरजेचं लक्षात ठेवा. जर आपण त्या गुळाच्या पाण्याचा अभिषेक करू शकला तर अतिउत्तम, नाही करता आला तरी चालेल, पण शक्यतो गुळाचं पाणी आपल्याला शंकराच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे लक्षात ठेवा. हे केल्याने सध्या आपल्याला जो काही त्रास आहे तो दूर होईल, आत्मविश्वास वाढण्यासाठी मदत होईल. हा उपाय नक्की करा. मित्रांनो, या सप्ताहात जी मी आपल्याला उपाययोजना किंवा रेमेडीज आपल्या राशीप्रमाणे जो जलाभिषेक करायला सांगितलं, त्या पाण्यामध्ये काय काय मिक्स करायला सांगितलं आपल्याला, गूळ वगैरे जे जे काय आहे ते प्रत्येक राशीप्रमाणे वेगवेगळं आहे. तर ते करत असताना जर आपण कसं होतं, साप्ताहिक राशी भविष्य असतं, त्यामुळे आता सध्या मी रविवारीच तो अपलोड करण्याचा प्रयत्न करत आहोत.
तर ते आपल्याला उशिरा कळतं किंवा आपल्यापर्यंत उशिरा पोहोचतं, त्यामुळे ते रेमेडीज त्याच दिवसाला आपल्याला करता येत नाही किंवा करू शकत नाही. तर अशा वेळी आपल्याला असं करायचं, मी आता ही 12 तारखेला जी रेमेडीज आपल्याला करायला जी सांगितली आहे ती जर 12 तारखेला नाही करता आली तर मात्र 19 तारखेच्या सोमवारी पौर्णिमेला आपण ती कराच. कारण काय आहे, परत पुढच्या आठवड्यात मी जी एखादी रेमेडी सांगेल ती आणि ही रेमेडी डबल होऊ शकते किंवा डबल करावी लागू शकते. जर आपल्याला योग्य वाटत असेल, त्याच्यातून आपल्याला काहीतरी निष्पन्न होत असेल, फायदा होत असेल, मनशांती लाभत असेल तर नक्की आपण करा, अन्यथा तो आपला प्रश्न आहे. तर यानुसार आपण करा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या राशीच्या, आपल्याला जर एखादे मित्र कोणी असतील आपल्या राशीचे तर त्या राशीच्या लोकांपर्यंत तो पोहोचवा, जेणेकरून तेही हा उपाय करतील, त्यांच्या आयुष्यातील काही अडचणी असतील ते सुद्धा दूर होतील. मित्रांनो, आपले चॅनल अजूनपर्यंत आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा आणि मित्रांनो एक लाईक नक्की करा, कारण आपण पाहत आहात, पाहणाऱ्यांची संख्या तर वाढत आहात, प्रेक्षक आहे. आपण एक लाईक करणे आमच्यासाठी एक बळ वाढतं किंवा आम्हाला सुद्धा एक चांगला अभिप्राय आल्यानंतर आनंद वाटतो, उत्साह वाटतो, व्हिडिओ नवीन करावे, चांगले करावे, इतके लोक इतके प्रेक्षक ते पाहतात आणि पाहिल्यानंतर आपले एक आशीर्वाद म्हणून एक लाईक मिळतंय, आम्हालाही उत्साह येतो, तर नक्की करा. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.